प्रबंध भूमी न्यूज चे दोन लाख सब्सक्राइबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंध सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंध भूमी टीम अभिनंदन राष्ट्रवादीचे अध्यक्ष जयंत पाटील हे काल आल बारामतीत आले होते आपण बघितले की युवकांचा कल से बघता आपल्याला उमेदवारीचे संकेत त्यांनी दिलेले काय काल आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचा शिवस्वराज्य यात्रा हा कार्यक्रम आपल्या बारामतीमध्ये आला आणि युवकांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद पवार साहेबांना इथं या तालुक्यात मिळतोय फक्त तालुक्यात नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि काल पण असेच अनेक युवक तिथं आलेले उत्साहित होते त्याच्यामुळे एखाद्या वेळेस जयंत पाटील साहेबांनी असा एखादा संकेत दिला असावा पवार साहेब असतील किंवा जयंत पाटील असतील तर तुम्हाला जबाबदार तुमच्यावर सोपवली तर येणारी विधानसभा निवडणूक आपण बघतोय काका विरुद्ध पुतण्या अशी म्हणताना दिसते आता खर तर जर तरचा प्रश्न आहे उद्या त्यांच्या बाजूने पण उमेदवार काय अजून जाहीर नाहीये इथं आपल्याला सगळे जे आपले मित्र पक्ष आहेत त्यांना त्यांच्याशी बोलावं लागेल पवार साहेब असतील जयंत पाटील साहेब असतील सुप्रियाताई असतील हे सगळे जे आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत ते बसतील ते ठरवतील आणि एकदा त्यांचा निर्णय झाल्यावर ते आम्हाला सगळ्यांना सांगतील आम्हाला विश्वासात घेतील तसं झाल्यावर आम्हाला सगळ्यांना बसून विचार करावा लागेल आणि मग आपली पुढची पावलं तशी टाकावी लागतील लोकसभेची निवडणूक बघितल्या आपण पवार विरुद्ध पवार होती विधानसभेची देखील निवडणूक पवार विरुद्ध पवार अशीच होणार अशी सध्या तरी चर्चा फक्त चर्चा आहे पण आता त्यांच्या बाजूनी महायुतींनी उमेदवार कोण ते जाहीर करतात ते त्याच्यावर आहे आणि मग महाविकास आघाडी पण कुणाला तिकीट देतं हे आपल्याला सगळं बघून ते ठरवावं लागेल ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअर वर जा